काहीच अभ्यास नाही, दुकानातून उचलले तर निवडणुकीला उभा केले. सावकारी करणारे लोक दुकानातले दोन्ही उभा केले तर आणि या निवडणुकीला समोर आणले तर. आता आमच्या काल या ठिकाणी आपले आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे जे प्रदेशाध्यक्ष वैभव शेख या ठिकाणी आले होते, त्यांनी एका उमेदवाराची पत्रकार परी आपलं हे बघितलं, बाईट बघितली, आमचे जगताप साहेबांनीच घेतलेली होती, खंडराया जगताप. ते असे म्हणले की बाबा हे योजना योजना काय असतात, म्हणजे काय नाही म्हणले. हे ते अर्जुन गायकवाड म्हणतात की आम्ही त्या नगर उत्थानमधून दोनशे कोटी आणू. नगर उत्थान म्हणजे तुम्ही म्हणजे काय आहे, रस्ता अनुदान म्हणजे काय आहे म्हणले, बीपीडीसीतून काय मिळतं, महा मग कुठल्या महामंडळाकडून आपण कुठल्या योजना आणू शकतो आणि नगर परिषदेच्या कुठल्या कुठल्या योजना केंद्र सरकारच्या कुठल्या. आता आपल्याला चौदा वित्त आयोग येतो केंद्र सरकारचा आहे आणि तेरा वित्त आयोग येतो हा राज्य सरकारचा आहे. परंतु ह्या उमेदवारांना ह्या वित्त आयोग काय आहे, ह्या वित्त तेरा वित्त आयोगामधून कुठली कामं घ्यावं लागतात आणि चौदा वित्त आयोगामधून कुठले कामं घ्यावं लागतात हे जर त्यांनी सांगितलं म्हणजे न ब न न वाचता न बघता, तर आमच्या प्रदेशाने सांगितलं की आम्ही तीस तारखेला आमच्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा आम्ही निवडणुकीतून आम्ही माघार घेऊ. परंतु मला तुमच्या माध्यमातून या सांगायचं आहे की आता धारूर शहरातल्या जनतेने चूक करू नये. तुम्हाला.